अर्जुनवाड स्मशानभूमीची शेवटची वाट खडतर, स्मशानभूमीची दुरावस्था, ग्रामस्थ आंदोलनाच्या पावित्र्यात. अर्जुनवाड येथील स्मशानभूमीची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. नुकताच येऊन गेलेल्या महापुरामुळे या ठिकाणी गाळ येऊन पडला असून स्मशानभूमीच्या शेडची पत्रे सडली आहेत. यामुळे अंत्यसंस्कार करताना ग्रामस्थांना मोठ्या अडचणी येत असून माणसांचा शेवटचा प्रवासही अत्यंत खडतर बनलाय.
अर्जुनवाड येथे असणाऱ्या स्मशानभूमीची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. नुकत्याच येऊन गेलेल्या महापुरानं स्मशानभूमीत गाळ साचून राहिल्यानं तसेच गावातील सांडपाणी याच ठिकाणापासून जात असल्यानं या ठिकाणी दुर्गंधी पसरली आहे. स्मशानभूमीची पत्रे सडल्यामुळे अंत्यसंस्कार करताना पावसाचा सामना करावा लागतोय. ग्रामपंचायत प्रशासन पदाधिकाऱ्यांच्या एकमेकांच्या तक्रारीमुळे गावातील विकास कामांकडे दुर्लक्ष होत आहे. स्मशानभूमीतील सुशोभीकरण तात्काळ करावं, अन्यथा ग्रामस्थ आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहेत. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.